नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलचा हा एक रिपोर्ट आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी पुकारलेल्या संपामुळे जिल्ह्यात पोषण आहाराचे काम ठप्प आहे. तब्बल महिन्यापासून आंदोलन धगधगते आहे. सेवा समाप्तीच्या नोटिसा पाठवल्यानंतरही आंदोलनाची धग अंगणवाडी सेविकांनी कमी होऊ दिलेली नाही. तब्बल नऊ हजार अंगणवाडी सेविका व मदतनीस संपावर आहेत. एकंदरीत तोडगा निघत नसल्याने अंगणवाडीचे कुलूप अद्यापही उघडलेले नाही. गेल्या डिसेंबर महिन्यापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे काम बंद आंदोलन सुरू आहे. त्यामुळे पोषण आहारासह विविध कामे खोळंबली आहेत. जिल्ह्यात एकूण सात संघटना आहेत. या सर्व संघटना संपात सहभागी आहेत. त्यामुळे संपाला शंभर टक्के प्रतिसाद मिळत असल्याचे संघटनाच्या प्र पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. परंतु जिल्हा परिषद प्रशासनातील सूत्रांनी चारशे सेविका कर्तव्यावर असल्याचे सांगितले. दरम्यान महिला व बालकल्याण विभागाने सेविकांना कामावर हजर न झाल्यास सेवा समाप्तीची नोटीस पाठवली आहे. दोन दिवसात तब्बल अडीच हजार सेविकांना या नोटिसा बजावल्याचे सांगण्यात आले. तरीही सेविकांचे कामावर हजर होण्याचे प्रमाण नगण्यच आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, साई श्रद्धा, अंगणवाडी सेविका, मदतनीस आदी संघटना या संपात सहभागी आहेत. काम ठप्प असल्याने प्रशासनाने संबंधित गावातील अंगणवाडीतील मुलांना ग्रामपंचायततर्फे तसेच शालेय पोषण आहारासोबत आहार वाटप केला जात असल्याचा दावा केला आहे. परंतु जिल्हा परिषद प्रशासन खोटे बोलत आहे, असे संपात सहभागी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या संपामुळे दोन लाख सत्त्याण्णव हजार बालकांच्या पोषण आहाराचे प्रश्न निर्माण झाला आहे. मुलांचे पोषण आहार देणे, गर्भवती माता, स्तनदा मातांचे पोषण आहार पुरवला जातो. हे काम चार डिसेंबरपासून ठप्प झाले आहे. मानधनात वाढ करणे, निवृत्तीवेतन दर महिना देणे, नवीन मोबाईल देणे, पोषण आहाराची रक्कम वाढवणे आदी या सेविकांच्या मागण्या आहेत. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयक एक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, फॉलो करा. धन्यवाद.